इथे फक्त दोन कटोऱ्या तांदूळाच्या पिठापासनं तुम्ही अप्रतिम असा चविष्ट कमी तेलाचा नाश्ता अगदी सहजतेने बनवू शकता बघा. खायला एवढा अप्रतिम लागतो आणि लहानांपासनं मोठ्यांना सर्वांनाच आवडेल असाच हा नाश्ता आहे. कमीत कमी तेलाचा वापर करून कमीत कमी साहित्यामध्ये बनवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर चला जास्त वेळ न गमावता रेसिपीला सुरुवात करूयात. सोबतच या रेसिपीमध्ये आपण एक चटणीसुद्धा बघितलेली आहे. अप्रतिम चविष्ट रुचकर अशी चटणी बनवून तयार होते. चटणीसोबत हा नाश्ता अप्रतिम लागतो. हा पदार्थ एवढा झटपट आणि चविष्ट बनतो की रात्रीच्या जेवणामध्ये जर तुम्हाला काहीतरी हलकं-फुलकंसं खावंसं वाटत असेल तर तुम्ही हे नक्की ट्राय करू शकता. तर चला इथे आपण घेतलेला एक बाऊल, त्यामध्ये घालतोय एक मोठा कटोरा तांदूळाचं पीठ. छोट्या कटोऱ्याने घेतला तर दोन कटोरे घ्यायचं. आता याच्यासोबत आपल्याला लागेल दोन आलू. तर हे आलू आपण मीडियम साईजचे घेतलेले आहेत. आलू इथे आपण मीडियम साईजचे घेतलेत. मोठा आलू असेल तर एकच घ्यावा. इथे आलू सोलून घेऊयात. कच्च्याच आलूचा वापर होत आहे. कच्च्या आलूपासनं अगदी सहजतेने हा नाश्ता बनवून तयार होतो बघा. आधी कुठलंच प्रिपरेशन करून ठेवायची गरज नाही. इन्स्टंट नाश्त्याची recipe आहे जे तुम्ही डिनरला सुद्धा बनवू शकता. संध्याकाळी जर काहीतरी हलकं-फुलकं थोडंसं खायचं असेल तर तुम्ही हे नक्की ट्राय करू शकता. तर इथे आपण आलू हे कट करून घेऊयात, कारण आपल्याला याला मिक्सरला बारीक करायचं आहे. थोडं लहान लहान तुकड्यांमध्ये कट करूयात, म्हणजे कसं मिक्सरला अगदी याची बारीक अशी पेस्ट झाली पाहिजे. नाश्त्याला छान चव यासाठी आपण याच्यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. कढीपत्त्याची काही पानं घालूयात. मिरच्या जर तिखट असतील किंवा तुम्हाला तिखट थोडं कमी लागत असेल तर मिरच्या कमी कराव्यात. आता हे सर्व ज जिन्नस आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेऊयात. पाणी न घालता आपल्याला पाण्याऐवजी यामध्ये दही घालायचं आहे, जेणेकरून नाश्त्याला खूप छान चव येईल. बघू शकता दोन चमचे दही घातलेला आहे. छान याची पेस्ट घातली, ती आता तांदूळाच्या पिठामध्ये घालून घेतली. त्यावरती काही मसाले घालूयात, जसं हळद, लाल तिखट. लाल तिखट थोडं घालावं कारण हिरवी मिरची घातलेली आहे. मीठ घातलेलं आहे चवीनुसार, जिरं घातलं एक चमचा. थोडं मिक्स केलं आणि मिक्स केल्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं पाणी घेऊन आपण हे आता भिजवून घेऊयात. बघू शकता थोड्या थोड्या पाण्याचा वापर करावा, एकदम जास्त पाणी नाही घालायचं कारण आपल्याला हे जास्त सैलसर नको आहे, थोडंसं दाटसरच हवं आहे. हे जे मिश्रण आपण इथे तयार करून घेतलेलं आहे याचं कन्सिस्टन्सी तुम्ही थिकनेस बघू शकता. बस एवढंच लागेल. गॅसवरती एक कढई ठेवले, त्यामध्ये तेल तूप काहीच न घालता जे आपण हे मिश्रण बनवलं ते घालून घेऊयात. गॅसची फ्लेम अगदी लो आहे.
आता आपल्याला हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. आता हे जिथपर्यंत शिजवायचं आहे जोपर्यंत याचा एक घट्टसर असा गोळा तयार होणार नाही, सतत चालवत आपल्याला हे शिजवायचं आहे. जर हे तुम्ही सोडून दिलं तर हे खाली चिटकेल, लवकरच जळायला लागतं. म्हणून असं चमच्याने खालतून वरपर्यंत असं फिरवत हे शिजवून घ्यायचं. बघू शकता अगदी पाच सहा मिनिटात या कन्सिस्टन्सीवर आलं आहे हे. आता आपण याला झाकण ठेवूया, म्हणजे वाफेने हे आणखी शिजेल. इकडे परात घेतली, आता या परातीमध्ये हे काढून घेऊयात. दोन मिनिटासाठी आपण झाकण ठेवलं होतं, म्हणजे वाफेने ते व्यवस्थित शिजायला हवं. काढून घेऊया. थोडं गरमच आहे, हाताला अगदी नाममात्र तेल लावलं म्हणजे हाताला चिपकणार नाही. आणि गरम असतानाच आपल्याला हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे किंवा याचा एक गोळा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. जास्त जर थंड झालं तर मग याचा गोळा व्यवस्थित होणार नाही आणि आपल्याला जे याचे बॉल्स बनवायचे आहेत त्याला क्रॅक जाईल, म्हणून थोडंसं गरम असतानाच करावं. हाताला चटका लागत असेल तर तेल लावा हाताला, म्हणजे चटका लागणार नाही आणि हे चिटकणार सुद्धा नाही हाताला. बघू शकता मस्त आपण हे ते मॅश करून घेतलाय आणि छोटे छोटे गुलाबजामुन जसे बनवतो ना आपण त्या पद्धतीने गोळे करून घेऊयात. बघू शकता व्यवस्थित मॅश केल्यामुळे याला एकही क्रॅक वगैरे आलेली नाहीये. आता आपण हे व्यवस्थित असे गोळे संपूर्ण इथे बनवून घेतलेले आहेत. परफेक्ट. आता आपल्याला याला स्टीम करायचं आहे, वाफवायचं आहे, म्हणून याला आपण स्टीमरमध्ये घालून घेऊयात. आता तुमच्याकडे जर स्टीमर नसेल तर कढईमध्ये पाणी गरम करायचं, त्यावर एक परात ठेवायची आणि त्याच्यात हे स्टीम करून घ्यायचे. पाण्याला थोडंसं उकळी आलेली आहे, तर चला आता हे छान वाफवून घेऊयात. वाफवल्यामुळे हे खूप चविष्ट लागतात खायला आणि कच्चेसुद्धा राहणार नाहीत आणि जास्त तेलाचा आपल्याला गरज पडणार नाही. तर चला याच्यासोबत खायसाठी एक चटणी बनवूयात. उत्कृष्ट चविष्ट अशी चटणी बनते बघा. कढईमध्ये तेल घातलं, त्यामध्ये हिंग घातलंय, जिरं घातलेलं आहे. छान जिरं छान असं फुलू द्यायचं. नंतर कडपत्ता, कढीपत्ता इथे मी वीस पंचवीस पानं घातले, कमी जास्त करू शकता. आता इथे मी तीन मोठे कांदे, दोन टमाटर, हिरव्या मिरच्या आणि काही लसणाच्या पाकळ्या सगळं जिन्नस एकत्र घातलं आणि आता हे परत परत करून घेऊयात. झाकण ठेवून तुम्ही हे शिजवू शकता. जसं की कांदा आणि टमाटर आपल्याला इथे थोडं सॉफ्ट करून घ्यायचं आहे. वरतून याच्यावरती घातलंय मीठ, म्हणजे काय होईल जेणेकरून कांदा आणि टमाटर लवकर शिजल्या जाईल. हळदसुद्धा घालून घेतली, धने घातलेत एक चमचा.
धन्याने खूप छान चव येते बघा. मिक्स करून घ्यायचं. आता लाल तिखट घालतोय तर कश्मीरी लाल मिरचीची पावडर मी याच्यामध्ये घालते, जेणेकरून चटणीला कलर सुंदर येईल आणि हे थोडं तिखट कमी असतं कारण तिखटासाठी आपण याच्यामध्ये हिरवी मिरची घातली. अद्रक असेल तर अद्रक घालावा. चिंच आणि गूळ घातलेला आहे. चिंच आणि गूळ या चटणीमध्ये मस्ट आहे, ते घालावंच लागेल. त्यानेच आपल्या चटणीला ती एक मस्त हटकेदार चव येणार आहे बघा. थोडं थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये काळं मीठ घातलं आणि चटणी वाटून घेतली. पाणी न घालता वाटायचं, मस्त चटणी बनते बघा. खायला अप्रतिम लागतं, चटकदार चटणी बनते. कशासोबतही खाऊ शकता. या नाश्त्यासोबत तर अप्रतिम जाईल. आपले नाश्तासुद्धा छान वाफून झालेला आहे. तर चला त्याला थोडा तडका देऊयात. आता इथे बघा, हा तडका देणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्ही ते तसंच खाऊ शकता कारण ते वाफवलेलं आहे आणि चटणीसुद्धा तयार आहे. पण थोडंसं चटरपटर बनवायसाठी, थोडंसं चटपटा फ्लेवर द्यायसाठी आपण हा तडका देऊयात. तर मग थोडं तेल घातलं, जिरं घातलंय, कढीपत्त्याची पानं, हिंग आणि चिली फ्लेक्स घातले. त्याच्यावरती बनवलेला nasta घातला. हे जे बॉल्स दिसतायत ना, खूप भारी दिसतायत. लहान मुलांना तर खूप आवडतायत. दिसायला खूप भारी दिसतात, त्यामुळे लहान मुलांना खायला खूप मजा येते. तुम्ही नक्की बनवा आणि हेल्दीसुद्धा आहेत. काही मैद्याचा वगैरे वापर नाही आहे. तांदूळाच्या पिठापासून आपण हे बनवलं आहे आणि कमीत कमी तेलाचा वापर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. वरतून आपण याच्यावरती पांढरे तीळ घातले. खाय तीळ घातल्याने nasta उठून दिसतो बघा, काय भारी दिसतंय. चटणी तर अप्रतिम बनते. एकदा ही चटणी तुम्ही नक्की बनवा. पोळी पराठ्यासोबत सुद्धा खाऊ शकता. डोसा, इडली कशासोबतही छान जाईल. या नाश्त्यासोबत तर परफेक्टच राहील. तर कशी वाटली आजची recipe कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. सोबतच चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.